नमस्कार, मी नुपूर. तुम्ही आधीच्या व्लॉगमध्ये तर बघितलंच असेल की मी आणि पप्पा नर्सरीमध्ये जाऊन खूप सारी झाडं घेऊन आलो.
हात काढा जरासा.
आज मला पप्पा ही रोपं कुंडीमध्ये व्यवस्थित कशी लावायची हे शिकवत आहेत.
अगं तुझ्या कपाटात सुरी आहे दीदी.
आधी सुरीनी किंवा कात्रीनी ही प्लॅस्टिक बॅग कापून घ्यायची. मला वाटलं होतं की झाडं लावणं म्हणजे खूपच सोपी गोष्ट आहे, पण जेव्हा मी हे पप्पांबरोबर करायला घेतलं तेव्हा मला कळालं की हे खूपच कष्टाचं आणि वेळ देऊन करण्याचं काम आहे.
येणार नाही ना असं त्याच्यावर परत.
नाही, चला, एक झालं.
दीदी तू काय लावतेस?
मी हेल्पर आहे. भर तीनच्या उन्हात.
चला, चल तिकडे.
मागं जायचं? उठ. तसा पावसाळा जवळ आला की पप्पांचं हे दरवर्षीचंच काम आहे, पण यावर्षी मी म्हटलं की आपण पण त्यांना थोडी मदत करूया. कधी कधी उगाच असा मनात विचार येऊन जातो, आपण बाहेरचं शिक्षण तर घेतलंच, पण दैनंदिन जीवनात जे गरजेचं आहे त्याचं शिक्षण आपण घ्यायचंच विसरलो.
तू मागव
आम्ही जरी शहरात राहत असलो तरी पण गावचीच कायम ओढ वाटायची.
ते मिक्सूला द्या बाप्पा खायला.
कोरोनाच्या काळामध्ये पप्पांनी ह्या झाडाचं महत्त्व खरं आम्हाला पटवून दिलं. कोरोनाच्या काळात जेव्हा घराबाहेर पडण्यासाठी लोकांना परवानगी नव्हती त्यावेळेत पप्पांनी टेरेसवर लावलेल्या फळभाज्यांमुळे आम्ही रोज ताजं ताजं भाज्या खात होतो. कसली मुळं दिसतायत.
दीदी तू लावणार आहेस का नाही?
मग लावत आहे ना. ते कुठे गेलं? पप्पा, ही चिकट माती आहे.
ठीक आहे, असू दे.
चिकट माती नसते दीदी, ओली माती असते.
अगं पप्पांना कळालं. ह्याच्यावर आपण माती घालणार आहे. फक्त आता आपण हे हे फक्त ह्याच्यामध्ये रोवून घेतोय आणि माती ती टेरेसवर आहे, मग आपण ती नंतर आणून हे करूया. याचा मोगरा लागला.
काय करू? द्या सोडा. सोडा, मी पकडते.
थांब हे. काठी हे हे कट करून टाक ना.
हे मग पकडा तुम्ही.
ठेव ठेव खाली. हे आज झालं पाहिजे.
काय
थांब.
काठी?
हं. हं.
आम्हाला सर्वात जास्त वेळ हा वेल लावताना लागला, कारण वेल लावताना त्याला काठीच्या आधाराची गरज असते आणि या वेलीला सपोर्टसाठी लावलेली काठीच कमकुवत होती. त्यामुळे आधी आम्ही चिकट मातीने त्याचा बेस फिक्स करून घेतला आणि मगच आम्हाला हा वेल कुंडीत लावता आला.
त्याच्यावरनं ते चिकट माती घातली की बसणार किती?
हं.
हं?
घाल.
तिकडे माती आणू चिकट माती.
दगड घे जरासा.
हं.
केला जुगाड.
काय केलं?
थांब थांब.
हे ही घ्या, चिकट माती आहे. त्या बाजूने इथनं आता सुटायला लागलं. जास्त दाबू नका, हे इकडनं सुटतंय. काय हो? काय मुळा कसा खायचा?
असं असं असं.
हं. उचलू?
हं. शिस्तीत कर, शिस्तीत कर.
हं.
मुळं मस्त तुटता कामा नये.
हं. एक मुळा अडकला.
हे कट कर इथं. मूळ कट करशील ना? ते नाही, इथले इथले इथलेच कर. दाखवते जरासं. हाताने कर.
असं हे आमचं झाड लावून झालंय. नंतर आता आम्ही त्याच्यावर माती टाकणार आहे, कारण आताच एवढी मोठी कुंडी टेरेसवरून आणल्यामुळे पप्पांनी खूप शिव्या खाल्ल्या. <laughs> त्यामुळे आम्हाला दोघांना स्ट्रिक्ट सांगितलं आहे की काही पण कारभार करायचे नाही आहेत, आजच्या दिवसासाठी काम बास झालं आहे. <laughs> अजून आमची एवढी झाडं लावायची राहिली आहेत, पण ही छोट्या कुंडीत लावणार आहे मी. कुंडीत कोणतंही रोप लावताना त्याची मुळं ही खूप जपावी लागतात. हे रोप लावताना पप्पा प्रत्येक मुळाची अगदी बारकाईने काळजी घेत होते.
हं, थांब ना.
ठीक आहे. हं, हा, हा, हा. इथं पुढं.
कुठं? ही चांगली माती आहे.
हं.
हे कशाचं आहे? काढायचं का दांडी?
हं, असं.
एक छोटीशी ॲक्टिव्हिटी आपल्या मनाला किती आनंद देऊ शकते याची अनुभूती आज मी घेतली. त्या मोठ्या मुंग्यांना काय तर करायला पाहिजे.
ठीक आहे.
खूप वाढल्यात आता. तिकडं शेतात पण आहेत ना खूप.
सगळीच असतात जंगलात, सगळीच असतात.
तर असा होता माझा पप्पांबरोबर झाडं लावतानाचा हा minivlog. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा परत भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.